बघता बघता दोन हजार पंचवीस हे वर्ष संपत आलं आणि दोन हजार सव्वीस या इंग्रजी नवीन वर्षाचं लवकरच आगमन होणार आहे. यंदा दोन हजार सव्वीस आपल्यासाठी खूप खास असणार आहे, कारण दोन हजार सव्वीसमध्ये धोंड्याचा महिना, ज्याला आपण अधिक मास, पुरुषोत्तम मास किंवा मलमास म्हणून ओळखतो, तर तो आलेला आहे. यंदाचा अधिक मास हा खूप खास असणार आहे, कारण यंदाच्या अधिक मासामध्ये गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन हजार सव्वीसमध्ये धोंड्याचा महिना कोणत्या इंग्रजी महिन्यामध्ये आलेला आहे, धोंड्याच्या महिन्याची सुरुवात किती तारखेपासून होत आहे, धोंड्याचा महिना किती तारखेला संपत आहे, धोंड्याच्या महिन्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या तिथी आलेल्या आहेत, ही संपूर्ण माहिती तारखेसह तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघावा. तुम्हाला ही एक गोष्ट माहीत आहे का? वर्षाला महिने असतात तर बारा, जानेवारी ते डिसेंबर. मग हा एक्स्ट्राचा महिना, धोंड्याचा महिना येतो कसा आणि हे कसं ठरवतात, कशावरून ठरतो हा धोंड्याचा महिना? चला तर मग जाणून घेऊया. पंचांग किंवा हिंदू कॅलेंडर सूर्य आणि चंद्रवर्षाच्या गणनेवर आधारित आहे. अधिक मास हा चंद्रवर्षाचा अतिरिक्त भाग आहे, जो बत्तीस महिने सोळा दिवस आणि आठ तासांच्या फरकाने तयार होतो. हे अंतर भरून काढण्यासाठी किंवा सूर्य आणि चंद्रवर्ष यांच्यात संतुलन निर्माण करण्यासाठी अधिक मास लागतात. दुसरीकडे भारतीय गणना पद्धतीनुसार सौरवर्षात तीनशे पासष्ट दिवस आणि चांद्रवर्षात तीनशे चोपन्न दिवस असतात. अशा प्रकारे एका वर्षात चंद्र आणि सौर वर्षात अकरा दिवसांचा फरक असतो आणि तीन वर्षात हा फरक तेहतीस दिवसांचा होतो. हे तेहतीस दिवस तीन वर्षांनी अतिरिक्त महिना बनतात. हे अतिरिक्त तेहतीस दिवस एका महिन्यात जोडले जातात, ज्याला अधिक मास असं नाव देण्यात आलेलं आहे. असं केल्याने व्रत उत्सवांची तारीख अनुकूल राहते आणि त्याचवेळी अधिक मामुळे कालावधीची गणना योग्यरित्या राखण्यास मदत होते. जगातील प्रत्येक जीव हा पाच घटकांनी बनलेला आहे: जल, अग्नी, आकाश, वायू आणि पृथ्वी. ज्या काळात व्यक्ती धार्मिक कार्यासह ध्यान, योग इत्यादीद्वारे आपल्या शरीरात उपस्थित असलेल्या या पंचमहाभूतांचा समतोल स्थापित करण्याचा प्रयत्न करतो, तो काळ म्हणजे अधिक मास. म्हणूनच अधिक मासादरम्यान केलेल्या कामांनी दर तीन वर्षांनी परमशुद्धता प्राप्त केल्यानंतर व्यक्ती नवीन ऊर्जेने भरून जातो. इंग्रजी महिन्यानुसार सांगायचं झालं तर दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना हा मे मध्ये आलेला आहे. सतरा मे दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशी अधिक मासाला सुरुवात होत आहे. आणि मराठी महिन्यानुसार सांगायचं झालं तर ज्येष्ठ महिन्यामध्ये अधिक मास आलेला आहे. सतरा मे दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशीपासून अधिक ज्येष्ठ महिन्याला सुद्धा सुरुवात होते आणि याच दिवसापासून आपल्या अधिक मासाला सुद्धा सुरुवात होत आहे. आणि अधिक मास हा पंधरा जून दोन हजार सव्वीस वार सोमवार या दिवशी संपत आहे.
अधिक मासामध्ये एकवीस मे दोन हजार सव्वीस वार गुरुवार या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे आणि हा गुरुपुष्यामृत योग एकवीस तारखेला सकाळी सहा वाजून पाच मिनिटाला सुरू होत आहे आणि रात्री दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांना संपत आहे. अधिक मासातील पौर्णिमा ही एकतीस मे दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशी आलेली आहे. पौर्णिमा तिथीचा प्रारंभ हा तीस मे दोन हजार सव्वीस वार शनिवार या दिवशी सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटाला होत आहे आणि एकतीस तारखेला दुपारी दोन वाजून चौदा मिनिटाला पौर्णिमा तिथी संपत आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार एकतीस मे दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. पौर्णिमेचा सत्यनारायण जो आहे तो तुम्ही तीस तारखेला सायंकाळी करू शकता आणि काही कारणाने जर तीस मेला तुम्ही सत्यनारायण नाही करू शकले तर तुम्ही एकतीस मेला दिवसभरात कधीही सत्यनारायण करू शकता, कारण एकतीस मेची पौर्णिमा तिथी जी आहे ती सूर्याने बघितलेली असणार आहे. धोंड्याच्या महिन्यातील पहिली एकादशी सत्तावीस मे दोन हजार सव्वीस वार बुधवार या दिवशी आलेली आहे आणि धोंड्याच्या महिन्यातील दुसरी एकादशी ही अकरा जून दोन हजार सव्वीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे आणि पंधरा जून दोन हजार सव्वीस वार सोमवार या दिवशी धोंड्याचा महिना संपत आहे. या अधिक मासाला, धोंड्याच्या महिन्याला काही पौराणिक महत्त्व आहे का? तर हो आहे. एका पौराणिक कथेनुसार एकदा राक्षस राजा हिरण्यकश्यपने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले आणि अमरत्वाचे वरदान मागितले. पण अमरत्वाचे वरदान देणे निषिद्ध आहे म्हणूनच ब्रह्माजींनी त्याला दुसरे वरदान मागायला सांगितले. तेव्हा हिरण्यकश्यपने ब्रह्माजींना असे वरदान देण्यास सांगितले की जगातील कोणताही पुरुष, स्त्री, प्राणी, देवता किंवा राक्षस त्याला मारू शकणार नाहीत आणि वर्षाच्या सर्व बारा महिन्यातही तो मरणार नाही. त्याचा मृत्यू दिवसाही होणार नाही किंवा रात्रीही होणार नाही. तो कोणत्याही शस्त्राने किंवा इतर कोणत्याही शास्त्राने सुद्धा मरणार नाही. त्याला घरात कोणी मारू शकणार नाही किंवा घराबाहेर मारले तरीही तो मरणार नाही. ब्रह्माजींनी त्याला तसे वरदान दिले. पण हे वरदान मिळताच तो हिरण्यकश्यप स्वतःला अमर आणि देवाच्या बरोबरीचा समजू लागला. तेव्हा भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार, अर्धा मनुष्य आणि अर्धा सिंह या रूपात अधिक मास प्रकट केला आणि हिरण्यकश्यपची छाती त्यांच्या नखानी संध्याकाळी उंबरठ्याच्या मध्यभागी दारात फाडली आणि त्याला यमसदनी पाठवलं. असं पौराणिक महत्त्व या अधिक महिन्याचं आहे.